Hello everyone, welcome back to my channel. तर स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. तर आज आम्ही मकाची कुटी केलेली आहे. तर आम्ही मकाच्या सहा ते सात बॅगी मकाच्या भरलेल्या आहे. तर मकाची कुटी ही नवीन नवीन केलेली आहे, त्यामुळे ही मकाची कुटी अशी दिसते. ही म मकाटी मकाची कुटी तुम्ही बघू शकता, अत्यंत छान अशी मकाची कुटी झालेली आहे. आणि आम्ही मकाची कुटी बॅगांमध्ये भरलेली आहे आणि आता ती लवकरच रापणार आहे. तर ही मकाची कुटी तुम्ही बघू शकता. तर जी नवीन नवीन केलेली जी मकाची कुटी असते ती गायांना खाण्यासाठी एवढी चवदार नसते, त्यामुळे गाया जास्त सांडलवण करतात. ही मकाची कुटी हिरवी तुम्ही बघू शकता. तर पाच ते सहा बॅगी आम्ही मकाच्या भरलेल्या आहे, कारण आमची मका फक्त वीस ते पंचवीस गुंठे शिल्लक राहिलेली होती. सध्यामध्ये गायांना फक्त मकाची कुटी आणि आम्ही सरकी पेंड घालतो आणि कधीमधी आम्ही गायांसाठी कांडी खाद्य पण घालतो. तर गायांना आता बऱ्यापैकी चांगला असा कलर आलेला आहे, म्हणजे गायांची तब्येत थोडी सुधारलेली आहे आणि गाया दुधाला पण वाढलेल्या आहे. तर चाऱ्याची थोडी कमतरता होती, पण आता बॅगी भरलेल्या आहे, त्यामुळे आता एक ते दीड महिन्यात चाऱ्याची कमतरता पडणार नाही आणि गाया थोडी कुटी रापल्यामुळे जास्त दूध देतील. ए एक हजार किलोची किंवा दोन ते तीन हजार किलोच्या बॅगी पण मार्केटमध्ये भे भेटतात. तर आम्ही एक हजार किलोची बॅग भरलेली आहे, तर ती हजार ते बाराशे रुपयामध्ये लोक विकत भरून देतात. तर आपली मका आपण विकत पण घेऊ शकतो किंवा आपली घरची असली तरी हजार ते बाराशेमध्ये एक हजार किलोची बॅग भरून भेटते. तर बॅगी भरताना इनरीमध्ये हवा जा जाणार नाही याची काळजी घ्यावी. म्हणजे इनरीचे जे खालचे वरचे तोंड आहे ते नीट ब बांधावे आणि जर हवा लीक जर झाली त्या तर त्यामुळे बॅगीमधले कुट्टी सडण्याची शक्यता असते, त्यामुळे बॅगेला काही टोचणार नाही याची पण दक्षता घ्यावी. या बॅगा तुम्ही बघू शकता. तर या बॅगा जुन्या आहे, म्हणजे आम्ही दोन ते तीन वेळा आधी या बॅगांचा वापर केलेला आहे, पण प्रत्येक वेळी नवीन इनरीचा वापर करावा, त्यामुळे बॅगेमधली कुटी ही सडत नाही आणि यो योग्य प्रकारे बॅगेमधली कुटी राबते आणि गायांना खाण्यासाठी चविष्ट लागते.
बॅगीतली कुटी रापलेली आहे हे आपल्याला कसे कळते? हिरवा हिरवा असा कलर असतो तो थोडासा जांभळा टाईप होईल, म्हणजे इटकरी कलर तयार होईल आणि एकदम कुट कुटी रापल्यानंतर गायांना खाण्यासाठी चवदार असते. तर या सहा बॅगी आम्ही भरलेल्या आहे. तर ही कुटी तुम्ही बघू शकता. तर आमचे ह्यावेळेस मका थोडी कमी होती, त्यामुळे फक्त सहाच बॅगी भरलेल्या आहे. तर हा फक्त एकाच महिन्याचा हा चारा झालेला आहे. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.